उद्या गुरुवार दिनांक पंधरा फेब्रुवारी आपल्या मावळ तालुक्यामध्ये आमसभेचं आयोजन केलेलं आहे. या आमसभेमध्ये तालुक्यातील सर्व विभागातील अधिकारी या आमसभेला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर प्रत्येक गावातील ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील, ग्रामसेवक हे देखील या सभेला उपस्थित राहणार आहेत. मी मावळ तालुक्यातील तमाम जनतेला आवाहन करतो की मागील चार वर्षामध्ये मावळ तालुक्यातील विकास कामांसोबत इतर देखील काही समस्या सोडवण्याचा प्रशासनाच्या माध्यमातून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून प्रयत्न केलेला आहे. परंतु उद्याच्या आमसभेमध्ये आपल्याला थेटपणानं सर्व विभागातील अधिकाऱ्यांना प्रश्न विचारू शकता, त्यावरती सकारात्मकपणानं अधिकाऱ्यांनी देखील उत्तर देणं अपेक्षित आहे. आलेल्या प्रत्येक व्यक्तीचं समस्या किंवा ज्या काही अडचणी आहेत त्या जाणून घेतल्या पाहिजे, त्यांचं निराकरण केलं पाहिजे. हाच उद्देश उद्याच्या आमसभेतला असणार आहे. आणि म्हणून मी मावळच्या सर्व जनतेला पुन्हा आवाहन करतो की आपण आमसभेला जरूर यावं. आपले जे काही मनातील शंका असतील किंवा आपल्याला ज्या काही अडचणी असतील त्या अडचणीच्या संदर्भामध्ये आपण जाहीरपणानं विचारावं, त्याला सकारात्मकपणानं अधिकारी वर्ग यांना उत्तर द्यावं लागेल, माझ्या जनतेला न्याय द्यावाच लागेल. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना उद्याच्या आमसभेचं आवाहन करतो. धन्यवाद.